नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज सोमवार तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस. सध्या संपूर्ण महाराष्ट्रात तुरीला काय मिळतोय बाजारभाव पाहूयात वेळ न लावता लगेच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे धर्माबाद. आवक आलेली आहे दहा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे सहा हजार आठशे पंच्याहत्तर रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार तीनशे पंचेचाळीस रुपये. पुढील बाजार समिती जालना. आवक आलेली आहे एक हजार सातशे चोवीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे सहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला आठ हजार तीनशे बत्तीस रुपये. पुढील बाजार समिती अमरावती. आवक आलेली आहे एकशे एकोणसाठ क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार पाचशे तेरा रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार सातशे सत्याहत्तर रुपये. पुढील बाजार समिती धुळे. आवक आलेली आहे चोवीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे सहा हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार सातशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती यवतमाळ. आवक आली आहे सहासष्ट क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार एकशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हज सात हजार सहाशे रुपये.